नमस्कार मित्रांनो, डी मार्ट चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. एक आनंदाची बातमी आली आहे. गुढीपाडव्यानिमित्त आता चार वस्तू राशन दुकानावर मिळणार आहेत. ते नेमकं कोणत्या चार वस्तू मिळणार आहेत? कारण तुम्हाला प्रश्न पडला असेल की पूर्वी आपल्याला सहा वस्तू मिळायच्या, परंतु दोन वस्तू वजा करण्यात आलेल्या आहेत. ते नेमकं दोन वस्तू कोणत्या कमी करण्यात आलेल्या आहेत, तर नवीन आता त्याच्यामध्ये कोणत्या वस्तू मिळणार आहेत त्याबद्दल आपण सविस्तर पाहणार आहोत. नेमकं आता ह्याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये वस्तू मिळणार आहेत ते आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, कारण आपण कंटिन्यू अशीच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनल घेऊन असतात, त्यामुळे तुम्हाला अपडेट मिळत राहील. त्यामुळे तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर हा आनंदाचा शिधा आहे. गुढीपाडव्यानिमित्त आपल्याला आनंदाचा शिधा वितरित केला जाणार आहे. आणि त्यामध्ये पहिले आपल्याला जी मिळायची सहा वस्तू मिळायच्या, परंतु ह्याच्या ह्याच्यामध्ये फक्त चार वस्तू दिले जाणार आहेत. नेमकं चार वस्तू कोणत्या कोणत्या आहेत जर आपण पाहिलं तर आता आपल्याला एक किलो साखर ह्याच्यामध्ये पहिली वस्तू आहे, त्यानंतर पुन्हा एक किलो रवा, त्यानंतर पुन्हा दोन तीन नंबरला जे ते एक किलो चना दाल, पुन्हा चार नंबरला ते एक लिटरचे एक लिटरचे सोयाबीन तेल, अशा चार वस्तू मिळणार आहेत. ह्याच्या आधी आपल्याला पूर्वी काय मिळायचे तर अर्धा किलो चना दाल, अर्धा किलो रवा, अर्धा किलो मैदा, अर्धा किलो पोहे आणि एक लिटर पाम तेल आणि एक किलो साखर अशा आपल्याला वस्तू मिळायच्या. परंतु आता ह्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली, एक किलो साखर करण्यात आलेली, एक किलो रवा असं वस्तूमध्ये वाढ करण्यात आलेली आहे, म्हणून दोन वस्तू कट करण्यात आल्या आहेत. तर आता ह्याच्यामध्ये कोणते लाभार्थी आहेत, त्यांना कुणालाही वस्तू मिळणार आहेत? तर जर आपण पाहिलं त्याच्यामध्ये राज्य सरकारने जी आर काढून सांगण्यात आलं आहे, त्या जर आपण पाहिलं त्याच्यामध्ये सांगण्यात आलं छत्रपती संभाजीनगर, अमरावती व नागपूर या सर्व चौदा जिल्ह्यातील विभागातील चौदा जिल्ह्यास हे लाभ दिला जाणार आहे. ह्याच्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील कार्ड असो किंवा केशरी कार्ड असो, या सर्व राशनधारक कार्डांना हे शंभर रुपयामध्ये आनंदाचा शिधा वितरित केला जाणार आहे. आणि हा आपल्याला आपल्या जवळच्या राशन दुकानावर जिथं आपल्याला दररोज कंटिन्यू राशन मिळतं तिथे आपल्याला हा आनंदाचा शिधा मिळणार आहे, तेही शंभर रुपये. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती ती व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करणं लाईक करा, कारण आपण कंटिन्यू अशीच माहिती आपल्यामध्ये घेऊन असतो. धन्यवाद.